अगं ते दुसरं घे ना ग ह्याच्यात.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट केलेले आहे मी आणि तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओला स्टार्ट कुठून केली, कशी केली, काय केली, तर मी सगळं सांगणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं बघा, छोटे छोटे जे गाडगे असतात ना आपले, संक्रांतीला ओसायला जे गाडगे छोटे छोटे असतात ना, तर त्याला शिवानीनं कलर वगैरे दिला, लेस वगैरे लावली आणि तेच म्हणजे लक्ष्मीच्या टायमाला हे ते आपले डेकोरेशनसाठी पहिले कसे उतरंडी होत्या तसंच उतरंडी ह्या गाडग्यांची करत असते ती. त्यामुळे तिनंच डेकोरेट करून ठेवलं होतं. आता बरेच दिवस झाले केले, त्यामुळे आता जरा खराब झालेत. आता पुढच्या वेळेस करेल नवीन, आपले लक्ष्मीपूजनाला पण लागतात म्हणून. तर दारात तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काकू एकाला पण दारातून जाऊ देत नाहीत, म्हणजे प्रत्येक वेळेस काही ना काही घेतल्याशिवाय राहत नाहीत. तर तसंच आता पण आपल्या हे जुन्या जे चैनी असतात ना, तर ह्या चैनीवर ना तर कप आले होते, त्यासाठी काकूनं मला ते हुडकायला लावले, घरात चैनी असतील म्हणून. तर शिवानीने ते छोटे छोटे गाडगे केले, त्याचा खूप छान वापर होत आहे आम्हाला. कारण असे चिल्लर पैसे वगैरे, असे चिल्लर पैसे खराब झालेले चैनी, आपल्या गळ्यातलं वगैरे नकली जे गळ्या गळ्यातले असतात ते सगळं त्यात ठेवत असतो आम्ही. तर त्याचाच आज खूप छान वापर झाला आहे. आपण कोणती तरी वस्तू केली आणि ते वाया गेली असं होत नाही, कोणती तरी वस्तू आपल्या उपयोगाला येते. तर तुम्ही म्हणत असाल हे पैसे का दाखवते, तर हे जुने पैसे आहेत, दहा पैसे, वीस पैसे, चार आणे, आठ आणे असे पैसे आहेत. हे जपून ठेवले कारण आपल्या मुलांना असे पैसे बघायला खूप आवडतं. कारण आपल्याला कसं पहिल्याचा एक आणा दोन आणा जे पैसे होते ऐकायला जेवढं भारी वाटतं तेवढंच आपल्याला बघायला पण भारी वाटतं. तसंच आत्ताच्या मुली लेकरां म्हणजे मुलांना मुलींना झालं तर असे दहा पैसे वीस पैसे बघायला खूप आवडतं. त्यासाठी हे पैसे जपून ठेवले होते आम्ही, का तर नंतर त्यांना दाखवायला वगैरे हे असे चार आणे होते, आठ आणे होते, दहा पैसे असे होते, पाच पैसे असे होते म्हणून दाखवण्यासाठी ते चिल्लर पैसे आम्ही जपून ठेवले होते. आणि आमचे हे पण म्हणतात की असे चिल्लर पैसे एक रुपयाचं नोट आणि दोनची नोट पण ठेवली होती, पण ते आता काही सापडत नाही आहे कुठं ठेवली, तर ते पण नोट दाखवली होती. कारण पुढे चालून मुलांना आपलं दाखवलं ना तर थोडंसं त्यांना वेगळंच वाटतं, म्हणजे त्यांना वेगळाच आनंद होतो. त्यासाठी ते चिल्लर पैसे ठेवले होते. तर त्यातच एक खरा एक रुपया म्हणजे आता सध्याचा एक रुपया निघाला होता, तर ते काकूने घेतला आणि पिशवीत ठेवला. तर हे बघा कप, त्या किती पाच का सहा म्हणजे सिंगल सिंगल पाच सात चैनी होत्या, तर त्यावरच ते अर्धा डझन कप दिलेत. तर असो, इथे आता आपले Jalebi करायला चालू आहे. का तर शिवानीची मैत्रीण आहे जास्मिन, तिने परवा दिवशी आणून दिली होती आम्हाला, तिने केली होती. तर घरात सगळ्यांनाच आवडली, तिने केलेली Jalebi खूप आवडली. तर म्हणलं की चला आपण पण करूया, कारण करायच्या अगोदर आपल्याला वाटतं खूप अवघड असेल, येत नाही असं तसं वाटतं, पण एकदा करायला बसलो ना तर पाच मिनटात पण होतं आणि छान पण होतं.
आपण जर कोणती गोष्ट मनापासून केली तर ती चांगलीच होते. तर तिनं मला रेसिपी सांगितली कशी कशी केली काय केली, तर मग मी पण घेतली करायला. म्हणलं आधी थोडी करून बघू आणि आपली चांगली जर झाली तर लक्ष्मीच्या टायमाला बालुशाही वगैरे दुसरं काय करण्याच्या ऐवजी हेच करू. त्यासाठी मी आता एक वाटीभरच मी मैदा घेतला आहे आणि त्याच मैद्याची करायला चालू आहे. आणि आपण विकत जी Jalebi आणतो ती वेगळी आणि हे आपण घरी करतो ती वेगळी Jalebi. तर घेतलं आहे वाटीभर पीठ. मी पण आता पहिल्यांदा Jalebi करायला घेतली होती, पण तिनं केली होती त्यासाठी तिला बोलवलं समोरच. मी स्वतः केली असं तरी जमलं असतं, एवढी काही अवघड नाही आहे Jalebi करायची. पण ती ती सारखं असं पण म्हणलं तरी रोजच आमच्याच घरी असते, तर असं पण आली होती. तिला शिवानीशिवाय करमत नाही. तिची आणि शिवानीची इतकी क्लोज मैत्री आहे ना, ती दिवसभर आमच्याच घरी राहते आणि ती जर आमच्या घरी नाही आली तर शिवानी तिच्या घरी असते. तर असो आता मला गिऱ्हाईक आलं होतं अचानकच, अर्धच पीठ मी हे केलं आणि मला गिऱ्हाईक आलं म्हणून मी बाहेर गेले. तर तिनं घेतलं होतं हातात, हाती म्हणली मी हलवते तोपर्यंत म्हणून, तर तिनं हलवायला बसली आणि माझं गिऱ्हाईक काय जायचं नावच घेत नव्हतं. ते आले आणि बसले, त्यामुळं म्हणलं की चला आता तुम्ही करा थोडंफार, नंतर मी करेल म्हणून. आणि ह्या पिठाची एक वैशिष्ट्य आहे, आपण जर पी पीठ असं म्हणजे एकत्र करून ठेवलं ना खूप वेळ, तर ते पीठ लगेच पातळ होतं. त्यामुळे केलं की लगेचच करावं लागतं. तरी आमचं पण झालं होतं, कारण ते गिऱ्हाईक आल्यामुळं मला थोडा वेळ ठेवण्यात आलं, त्यामुळे थोडं पातळ झालं. तर नंतर मी थोडंसं मैदा घेतला आणि कालवला, घट्ट झालं. तरी अजून पाच मिनिटांनी जे गिऱ्हाईक बसलं होतं, कस्टमर बसलं होतं बाहेरच, त्यांना झेंडे शिवून द्यायचे होते त्यासाठी. तर अजून मी गे त्यांच्याकडे गेले तोपर्यंत अजून पातळ झालं. मग अजून थोडा मैदा त्यात ॲड केला मी. तर अशा प्रकारे आपली Jalebi पण साधली होती, छान झाली होती. पण माझ्याकडून एक म्हणजे पाक थोडा कमी झाला, पण बरी झाली Jalebi, काही वाया गेली नाही, कारण पूर्ण संपली. मला मी करतानाच थोडी केली होती. आता ज्यावेळेस लक्ष्मीच्या टायमाला करेल त्या टायमाला मला चांगलाच अंदाज समजला, पाक वगैरे कसा करायचा काय करायचा. तर पाकाला मी साखर किती घेतली, तर जेवढं मी मैदा घेतला होता त्यापेक्षा त्या पिठापेक्षा थोडीशी कमी साखर घेतली. म्हणजे वाटीभर वाटी गच्च भरून मी पीठ घेतलं होतं, तर सपाट वाटी साखर घेतली आहे आणि स्टीलच्या दोन कप पाणी ओतलं होतं. तर ते तुम्हाला दाखवलं का नाही माझ्या पण लक्षात नाही आहे, मी बोलत चालले, माझे व्हिडिओ पुढे चालले, मी बोलत चालले, त्यामुळे मी पण लक्ष केलं नाही. पण दोन कप पाणी ओतलं आहे मी सांगते तुम्हाला. आणि आता इथं पाक आपला होत आला आहे, तोपर्यंत मी आता इथं तळून घेणार आहे Jalebi. आणि Jalebi करताना ना एकदम मंद गॅस ठेवायचा, पहिल्यांदा मोठा करायचा, तेल तापसतोवर. आणि आणि एकदा तेल तापलं ना तर गॅस एकदम स्लो करायचा, म्हणजे मंद करायचा गॅस. तर इथं शिवानीच्या केक बनवायचं ते कागद होता तसला केक बनवायचा, त्यात पण जमलं असतं, पण म्हणलं आता कुठं काढायचं काय करायचं, अजून त्याला धुवत करत बसावं लागतं, जाऊ द्या म्हणलं उगा भांडे नको भरवायला जास्त, म्हणून मी आपलं दूध पाकीट जे असते ते खालून कातरलं, त्यात भरलं आणि आता इथं फायनली करायला चालू आहे. तर आकार एवढा व्यवस्थित येत नव्हता, कारण तुम्हाला मगाशीच म्हणलं ना की मी सारखं सारखं बाहेर जात होते, त्यामुळं थोडंसं ते पातळ झालं होतं. हे पॅटर्न जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम करायला पाहिजे. पण जास्त वेळ ठेवून नाही जमत याला, जास्त वेळ जर ठेवलं तर असं पातळ होतं. तसंच आमचं पण झालं होतं, पण असो Jalebi छान झाली होती. आता मी पहिल्यांदा केली होती तर मला समजली मी कशी, म्हणजे छान जमली मला. दुसऱ्या वेळेस आता ह्यापेक्षा पण छान जमेल. तर हे बघा इथं मी आता ॲड करते, खूप वेळ ठेवल्यामुळं अजून पातळ झालं होतं माझ्याकडून, तर त्यात ॲड करते. पण असं आपण वरून maida ॲड केलं ना तर आप तुम्हाला वाटत असेल की बिघडल, काहीतरी मधून कच्चं राहील असं तसं, पण तसं काहीच होत नाही. Jalebi थोडी पण मधून कच्ची राहत नाही, तुम्ही जर एकदम बारीक गॅसवर जर केली तर. तर इथं माझा पाक झाला आहे. अजून एक कमीत कमी अर्धा कप तरी मला पाणी लागणार होतं, पण जाऊ द्या म्हणलं आहे त्यात मी ॲडजस्ट केलं कसं तरी. पण Jalebi खरंच खूप छान झाली होती. आणि Jalebi जी आहे ना थोडंसं कडक काढायची, कारण आता कसं सध्या पावसाचं वातावरण आहे आणि पावसाच्या वातावरणामध्ये कसं लगेचच सादळून जाते Jalebi, त्यामुळं थोडी जी कडक काढली ना आणि कडक काढली आणि थंड जर झाली ना कॅरीबॅगमध्ये म्हणा पॅक डब्यामध्ये जर भरली तर जशाला तशी राहते. हे बघा पहिला जे घाणा आहे माझा जिलबीचा, तर किती छान झाली Jalebi. तर मला तर खूप आवडली Jalebi, तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि थोडंसं होईल तेवढं कडकच काढायचा प्रयत्न करा. आणि कडक कडक Jalebi ना खूप छान लागते, जशी आपली ते आपण खव्याची जी बनवतो ना सेम सेम तशीच खायला लागत होती. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, मला तर आवडली, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. करून बघा तुम्ही, एवढी काही अवघड नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे. म्हणून म्हणलं की चला तुमच्यासोबत पण शेअर करू. मला तर आवडली, मी तर अजून करणार आहे डबल अजून. तर अजून कोणती नवीन रेसिपी जर मी शेअर की म्हणजे दाखवली दाखवणारच आहे तुम्हाला. पुढे तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा इथं काकूला पण खूप आवडली आणि पहिली पण Jalebi काकूला आवडली होती, त्यासाठी आता मी आम्ही केली डबल. तर इथं काकूला पण आवडली. आणि ही आर्या आमच्या शेजारची मुलगी, त्या दिवशी जे घर बनवून दिलं होतं तिला, तर तीच आहे ही, तर तिला पण दिली. तर बघा तिला आवडली म्हणून तिनं हाताचा आकार करून दाखवते आणि काकूला पण आवडली. तर आता माझा होता आज सोमवार, मला खाऊ वाटत होतं, म्हणजे हां घालाव का काही तोंडात असं झालं होतं, कारण आपल्याला माहिती आहे नवीन जेव्हा आपण काय करतो तरी चव बघण्यासाठी आपल्याला वाटतं की खाऊन बघावं थोडं तरी. पण मला आज खायचं नव्हतं, सोमवार होता माझा, मी दुपारी सोमवार सोडला होता.
त्यासाठी मी डब्यात काढून ठेवते इथं, कारण वरे जर ठेवले तर ही ठेवणार नाहीता. आणि अण्णाला वगैरे पण द्यायचं होतं उद्याच्याला, सकाळी येतात ते, तर त्यांना पण आणि मला पण, म्हणून मी डब्यात काढून ठेवली होती. बाकी सगळ्यांना दोन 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 दिली खायला आणि बाकीच मी डब्यात काढून ठेवते. तर इथं बघा आता माझी Jalebi वगैरे सगळी करायची झाली आणि मण्याला लागली भूक. तर मण्या त्या पाकिटामध्ये किती त्यानं ना कालचा व्हिडिओ तुम्हाला मी शूट केला नाही तो, तर जुनं जे म्हणजे संपलेलं जे पाकिट होतं ना, तर ते पाकिट चुलीत टाकलं होतं आम्ही, तर चुलीतून त्यानं बाहेर काढलं होतं वासानं. तर मग आम्हाला वाटलं की खरंच आता त्याला खूप भूक लागली आहे म्हणून दुसरा पुडा फोडला आहे. आणि बघा आता इथं आराम करायला चालू आहे. हा सेपरेट गोदडं त्याला केलेला आहे. तर आता त्याचा आराम पण करून झालं आणि आता इथं ट्रॅलीने खेळायला चालू आहे. ती त्याची ट्रॅली आहे आणि ते ट्रॅली समूह घेऊन त्याला फिरवते सगळ्या घरामध्ये. तसे तर गुण खूप छान आहेत ह्या मण्याचे, आम्हाला तर खूप आवडतो. जसं तर पहिलं तर मला खूप राग येत होता मण्याचा, म्हणजे पहिल्या मण्याचा, ह्याचा नाही येत, हा छान आहे त्यामुळे ह्याचा राग येत नाही. खूप म्हणजे खूप गुणाचा आहे म्हणायचं. जसे प्राणी जीव लावल्याच्या नंतर असतात तसंच मण्या आहे, त्यामुळे आम्ही म्हणजे मस्त आहे तसा त्यामुळे. तर असो आता, तर अजून तुमचे काय क्वेश्चन वगैरे काय असतील तर नक्की तुम्ही कमेंट केला तर मला माहिती होईल. तुम्ही क कमेंट करत नाहीत त्यामुळे मला काही माहिती होत नाही. तर मला एक कमेंट आली आहे की तुम्ही ब्लाऊज शिवायचा आणि कटिंगचा व्हिडिओ टाकला आहे, तसंच मशीन कशी चालवायची, दोरा कसा ओवायचा, तर सगळं मला व्हिडिओमध्ये शेअर करा असं सांगितलं आहे. तर मी करेन एखादा व्हिडिओ तो पण नक्की, दोरा कसा ओ म्हणजे ओवायचा, कशी क मिशन चालवायची सगळं. तर मी व्हिडिओचा एंड करते.